कोणी पंजाबी असेल, कोणी मराठी असेल, कोणी गुजराती असेल, कोणी बंगाली असेल किंवा बबिता चं आणि अय्यरचं त्या दोघांचा विवाह असेल. म्हणजे ही जी त्यांनी खिचडी दाखवण्याचा प्रयत्न केला. फ्लॅट सिस्टीममध्ये एखाद्या सोसायटीमध्ये सोसायटी कशी असावी, वेगळ्या वेगळ्या जाती धर्माची लोक ही कशी एकत्र राहतात आणि एक समाजाला एक चांगला संदेश म्हणून का असेना तारक मेहतानी खरं तर एक आदर्श घालून दिलेला आहे. तो नाकारायची गरज नाही आणि न आवडण्याचा तर प्रश्नच येत नाही. तुम्ही आम्ही सगळी आपण शहरामध्ये राहणारी माणसं. tarak mehta ka ulta chashma ही सब टीव्हीची मालिका तशी कौटुंबिक आणि एक विनोदी मालिका म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. त्याच्यातले प्रत्येक पात्र कलाकार खरं तर ती मालिका जास्त आवडते. म्हणजे लॉकडाऊनमध्ये आम्ही जर सगळ्यात जास्त कुठली मालिका जर पाहिली असेल तर ती tarak mehta ka ulta chashma. मग त्याच्यातले जेठालाल असतील, त्याच्यातली बबिता आंटी असेल, टप्पू सेना असेल, स्वतः टप्पू असेल किंवा असंख्य कलाकार ज्यांनी प्रत्येक माणसाला हसवण्याचं त्या ठिकाणी काम केलं. हसवलं म्हणलं तरी हरकत नाही, लेकिन गोंधळ हो गया. मी असं का म्हणालो, कारण ज्या जेठालालचा मुलगा म्हणून टप्पूकडे पाहिलं जातं आणि ज्या जेठालालचं प्रेम मनातले मनात ज्या बबिता आंटीवर होतं, प्रत्यक्षात मात्र उलट झालं. जेठालालनी घरात साप त्या ठिकाणी पाळला की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. हे जरी पूर्ण विनोदी जरी असलं तरी प्रत्यक्षात मात्र वेगळंच घडलंय. प्रत्यक्षात जो टप्पू होता, गोरा चिकना बांड पोरगा, जो बबिता आंटीपेक्षा 10 वर्षांनी लहान आहे, त्या दोघांचं प्रेम जुळलं. बऱ्याच दिवस माध्यमांमधूनच चर्चा ऐकायला मिळत होत्या की त्यांचं काहीतरी सुरू आहे. त्याच बबिता आंटी सोबत टप्पूने साखरपुडा उरकला, भविष्यात लग्न सुद्धा करतील. हे सगळं जरी विनोदी असलं तरी मी तुमच्याशी मनोरंजनाच्या माध्यमातून चर्चा करतोय, कारण काही गोष्टी आपण रोज समाजकारण, राजकारण याच्यावर चर्चा करण्यापेक्षा काही सिरियल, काही मालिका या लोकांचं मनोरंजन करणारे असतात. खरं तर tarak mehta ka ulta chashma ही सुद्धा मालिका त्याच्यातलीच तुमचं खळखळून मनोरंजन करणारी, कुटुंबासहित पाहायला किंवा लहान मुलांना आवडणारी, खास करून लहान मुलं तर त्या प्रत्येक कलाकारांचं एक चांगल्या पद्धतीनं अवलोकन किंवा त्यांना विनोदी म्हणून त्या ठिकाणी आवडणारे. आणि मोठी जी माणसं आहेत तुमच्या माझ्यासारखी, तुम्हाला माहितीच आहे, पुरुषांना नेहमी विनोदातून एखादी गोष्ट जर सांगितली, अर्थात मनोरंजन झालं, तर तो माणूस कितीही टेन्शनमध्ये असला तरी तो तिथं विसावतो. खरं तर या सगळ्या ह्याच्यामध्ये मनोरंजन महत्वाचं आहे. तुमची करमणूक असेल तरच तुम्हाला एखादी गोष्ट आवडते. वेगळ्या वेगळ्या चॅनल्स, वेगळ्या वेगळ्या मालिका, वेगळी वेगळी माध्यमं, वेगळी वेगळी चित्रपट हे आपण सगळीकडे सगळंच पाहतो. पण काही ठिकाणी त्या वेळेला तुमचं तेच चॅनल लागतं. खरं तर आमच्या कुटुंबामध्ये, आमच्या घरामध्ये मुलाबाळांसहित आम्ही सगळी म्हणजे हिंदी चॅनलमध्ये जर कुठली मालिका लावत असू तर ते तारक मेहता. आणि प्रत्येकाचा निखळ अनुभव, निखळ अभिनय आणि एक साध्या पद्धतीनं त्या ठिकाणी चर्चा हा सुद्धा करमणुकीचा विषय आहे. मला खरं तर त्याच्यावर मी बरंच काही बोलणार आहे. त्याचं कारण सुद्धा असंच आहे, कारण एखाद्या फ्लॅट सिस्टीममध्ये, एखाद्या सोसायटीमध्ये सोसायटी कशी असावी, वेगळ्या वेगळ्या जाती धर्माची लोक ही कशी एकत्र राहतात आणि एक समाजाला एक चांगला संदेश म्हणून का असेना तारक मेहतानी खरं तर एक आदर्श घालून दिलेला आहे. तो नाकारायची गरज नाही आणि न आवडण्याचा तर प्रश्नच येत नाही. तुम्ही आम्ही सगळी आपण शहरामध्ये राहणारी माणसं आहोत. बघा, शहरामध्ये किंवा खेडेगावामध्ये सगळ्या जातीची किंवा एखादाच इतर धर्माचा असतो, खास करून भावकी जास्त असते किंवा गावकी, त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या जातीची माणसं असतात, सगळी गुन्ह्या गोविंदाने राहतात. शहरात तर प्रकरण अजून वेगळं असतं, भावकी तर फार कमी असते, परंतु नुसते गावकीचेच नसतात तर राज्याच्या कानाकोपऱ्यातले, परत देशाच्या कानाकोपऱ्यातली सगळी माणसं सोसायटीमध्ये राहतात. खास करून फ्लॅट सिस्टीममध्ये तर कुणी कुणाचं नसतंच. एखादं शेजारचं जगलं का मेलं हे सुद्धा दोन दोन दिवस कुणाला कळत नाही. आणि आपण काही बातम्या पाहतो त्या तर आश्चर्यकारकच असतात. पण tarak mehta ka ulta chashma या मालिकेतून मात्र कोणी पंजाबी असेल, कोणी मराठी असेल, कोणी गुजराती असेल, कोणी बंगाली असेल किंवा बबिता चं आणि अय्यरचं त्या दोघांचा विवाह असेल, म्हणजे ही जी त्यांनी खिचडी दाखवण्याचा प्रयत्न केलाय, म्हणजे माझ्या मुलांना किंवा मला तर खरं तर एका दिवस आवडेल की आम्ही त्या सेटवर सुद्धा जाऊ, कारण हे सगळं कसं आहे, आनंदाने ते मांडण्याचा प्रयत्न करतात. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रत्येक वेळी वेगळ्या वेगळ्या एपिसोड, वेगळी वेगळी चर्चा आणि मग तो फार ताणत नेतात. ही गोष्ट जरी करत असली तरी पत्रकार म्हणून पोपटलालची भूमिका किंवा असंख्य ज्या ज्या काही भूमिका आहेत त्या अत्यंत मनोरंजन करणाऱ्या वेगळ्या वेगळ्या विषयावर आणि त्या सगळ्यांना ज्येष्ठ म्हणून जेठालालचे वडील हे ज्या पद्धतीनं बांधून ठेवण्याचं काम करतात, संस्कार मुलांना देण्याचं काम करतात, नातवाला सांभाळण्याचं काम करतात. हे सगळं तुम्हाला त्या मालिकेतून पाहायला मिळेल. मी त्या मालिकेचं ब्रँडिंग किंवा प्रमोशन अजिबात काहीच करणार नाही, मला काही गरज पण नाही. आपल्यापेक्षा ती मालिका आणि त्यांचे एपिसोड फार गाजलेले आहेत, मिलियन्समध्ये ह्या सगळ्या गोष्टी गेलेल्या आहेत. मी तर तुमच्या समोर फक्त शेअर करतोय. फक्त मला सांगायचंय मुद्दा हाच की एखादं प्रेम कसं होतं, म्हणजे कलाकार म्हणून किंवा बरेच राजकारणी म्हणून किंवा बऱ्याच ठिकाणी लहान मोठे काही पाहत नसतो. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर खेळामध्येच फक्त सचिन तेंडुलकर त्याच्या बायकोपेक्षा 10 वर्ष लहान आहे, हेच एक नेहमी उदाहरण दिलं जातं. आणि चित्रपटसृष्टीत किंवा फिल्म इंडस्ट्रीमध्ये खास करून वेगळ्या वेगळ्या धर्माच्या, वेगळ्या वेगळ्या राज्याचे त्या ठिकाणी वेगळी वेगळी पात्र एकत्र येत असताना आपण बराच वेळा पाहिलेला आहे. सैफ अली खान किंवा करीना कपूर यांच्या वयामध्ये सुद्धा गॅप आहे, परंतु त्यांचं सुद्धा म्हणजे वेगळ्या वेगळ्या धर्माची त्या ठिकाणी दोन जोड्या एकत्र आल्या. परंतु लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत किंवा इतर सगळ्यांमध्ये ज्या मालिकेने आणि ज्या कलाकारांनी महाराष्ट्राच्या, देशाच्या तर आहेच, आणि ते अभिमानानं सांगतात आम्ही गुजराती आहोत, गुजरात मधला त्यांचा बराच त्या ठिकाणी प्रसंग दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि मग बाहेर, परंतु ज्या पद्धतीनं त्यांनी ते दाखवलेलं आहे माझ्यासारख्याचं सुद्धा मन जिंकलेलं आहे. त्याच्यामुळं आपण उगाच ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं काहीच करत नाही, पण त्याच्यामध्ये प्रेम झालं हा फार डेंजर किस्सा आहे. म्हणजे ज्या जेठालालचं अत्यंत अत्यंत मनातून एकतर्फी का असेना, हे त्या बबिता आंटीवर जे काही प्रेम दाखवलंय किंवा जी मिश्किल, जी काही विनोदी, जी काही वेगळ्या हावभावातून बोलण्यासाठीचा प्रयत्न किंवा दिसल्यानंतरचा गॅलरीतूनचा प्रसंग, असे असंख्य प्रसंग आहेत, असंख्य घटना सुद्धा आहेत ज्या माणसाला खिळवून ठेवतात. आणि मग त्या बबिताचं सौंदर्य असेल किंवा इतर गोष्टी असतील, त्यांचं जे एक्सप्रेशन असेल, मांडण्याची कला असेल, कलाकार म्हणून प्रत्येक कलाकार Jethalal पासून टप्पूपर्यंत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत इतकी प्रामाणिकपणे अभिनय करतात की त्यांना खरं तर तोड नाही. आणि मग म्हणजे टप्पूचे जे दादाजींची भूमिका ज्यांनी केलेली आहे त्यांची सुद्धा भूमिका, म्हणजे त्यांचं सुद्धा वय कमी आहे परंतु त्यांना वयस्कर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही सगळी माणसं, सगळी कलाकार ज्या पद्धतीनं बांधून ठेवली, म्हणजे सोडी असेल, हातीबाई असतील किंवा भिडे असेल, ही सगळी माणसं ज्या पद्धतीनं अभिनय करतात तिथं हे प्रेम जन्माला आलं, हा सुद्धा एक म्हणजे विनोदच आहे.
परंतु एक गोष्ट लक्षात आली की अगोदर काही कला म्हणजे कलाकारांविषयी चुकीच्या बातम्या प्रिंट करतात, परंतु मी आज 2-3 माध्यमांवर ज्यावेळेस बातमी ऐकली, वाचली, त्यावेळेस माझी खात्री पटली की नाही नाही आता यांचं झालंय ना, आता आपण यांच्यासाठी बोललं पाहिजे. खरं तर त्यांच्या वैवाहिक जीवनाला शुभेच्छा असतीलच एक प्रेक्षक म्हणून, एक त्या मालिकेचा चाहता म्हणून, पण त्यांच्याविषयी चांगलं बोलण्याचा सुद्धा अधिकार आपल्याला असला पाहिजे आणि तो अधिकार आपण मिळवला पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगायचंय. पण प्रेम असतात, प्रेमामध्ये वय आणि लहान मोठं वगैरे हे सगळे गौण गोष्टी आहेत, पण प्रेम केलं पाहिजे या मताचा मी तर स्वतः आहे. धन्यवाद.